तर मुंडेंना पाणी पाजणार का?
नक्कीच. पवारसाहेबांचा माझ्या डोक्यावर हात असला. लोकांना कंटाळा येऊन गेला आहे. ह्यांचे फुकटचे आश्वासन, कागदपत्रावर विकास, युवा पिढीला त्रास, बार बार मारहाण,
मग तुम्हाला पक्षानं तिकीट का नाही दिलं? अजितदादा पक्षातनं बाहेर पडले.
ते ज्याची त्याची निष्ठा असते. ह्या वर्षामध्ये कमीत कमी 6 खून झाले परळीमध्ये. पोलीस स्टेशनला पब्लिकचं इथं काही चालत नाही. जे चालतंय ते सत्तेतल्या समोरच्या पार्टीचं चालतंय. त्यांचं लक्ष फक्त कशामध्ये असतंय की कुठून पैसा कसा आणायचा आणि आपण कसा जमा करायचा आणि राजकारणामध्ये ते पैसा वाटून आपण कसं इलेक्शन लढायचं. तसं जर पक्षानं संधी दिली परळी मतदारसंघातून लढून, तर परळी मतदारसंघाचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी आणि विकास केल्याशिवाय थांबणार.
2009ला तिकीट हुकलं, 2014ला तिकीट हुकलं, 2019ला हुकलं, 2024ला हुकलं, तर पक्ष सोडणार का?
इंतजार का फल मीठा होता है.
भाऊ म्हणतोय बहिणीसाठी झोळीत टाका, बहीण म्हणते भावासाठी झोळीत टाका. आता या दोन्ही भावा बहिणींना आउट करून टाका, ही वाक्य ज्यांच्या भाषणात गाजली आणि त्या सभेमध्ये ज्यांनी हे भाषण करून अक्षरशः सगळ्या कार्यकर्त्यांच्या टाळ्या मिळवल्या, त्या म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघातील साहेबांशी एकनिष्ठ राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाच्या अर्थातच Sudamatitai Gutte. आपण आज त्यांच्याशीच संवाद साधणार आहोत आणि parli vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाच्या प्रबळ दावेदार म्हणून आता समर्थक आणि कार्यकर्त्यांकडून त्यांचं नाव पुढे येत आहे, त्याबाबत त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार, Sarkarnamaमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आत्ताच मी जो काही उल्लेख केला तो तुमच्या भाषणातला होता, कारण की बजरंग सोनावणे यांचं जे लोकसभेसाठी ज्या प्रचारसभा झाल्या त्यात तुम्ही हे भाषण केलं आणि ते भाषण प्रचंड गाजलं, व्हायरल झालं, सोशल मीडियावर देखील ते सगळीकडे प्रसिद्ध झालं. तर ही जी एनर्जी आणि ऊर्जा ही तुमच्याकडे येते कुठून? म्हणजे साहेबांशी एकनिष्ठ असल्यानंतरचा कार्यकर्ता जसा उभा राहतो आणि भाषण करतो आणि मग ती सगळी सभा जिंकतो, नेमकं काय झालं?
हे परळी मतदारसंघामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जे ह्या लोकांनी कामं नीट केलेले नाही आहेत किंवा लोकांना त्रास झालेले आहेत, त्या संघर्षातून सगळ्यातून पुढे जाऊन हे भाषण आम्हाला ऑटोमॅटिकच येतात.
म्हणजे तुम्ही थेट असं म्हणजे काय काय सांगायची गरज नाही, तुम्ही समोर काही वाचत पण नाही, डायरेक्टच बोलता.
डायरेक्ट बोलते.
मग हा जो तुम्ही संवाद साधता म्हणजे कार्यकर्त्यांशी, समर्थकांशी, आणि त्यामुळेच तरुण वर्ग देखील तुमच्याकडे जास्तीत जास्त वळलेला आहे. त्यामध्ये म्हणजे मावशी म्हणून देखील तुम्हाला जास्तीत जास्त इथे परळी विधानसभा मतदारसंघात म्हटलं जातं. ताई आणि मावशी हे दोन्हींचं समीकरण कसं काय जुळलं?
जे थोडे वयस्कर लोक आहेत ते ताई म्हणतात आणि जे युवा पिढी आहे ते माझे बहिणीचे लेकरं माझ्यापाशी असल्यामुळं त्यांनी मावशी मावशी म्हणत होते. त्याच्यामुळे युवा पिढीची सगळ्यांची आईची जागा देऊन त्यांनी मला मावशी म्हण, सगळे युवा पिढी मला मावशी म्हणतात.
मुळातच परळी विधानसभा मतदारसंघामध्येच तुमचं माहेर आहे, टोकवाडी म्हणून, आणि दैठणा घाट जो आहे तिथं तुमचं सासर.
अर्थात तुम्हाला हा परळी भाग काही नवीन नाहीये, म्हणजे तुम्ही इतके वर्ष इथे काम देखील करताय, सामाजिक काम असेल, पण तुमची सुरुवात म्हणजे जीवनाची म्हणजे थेट तुम्ही टोकवाडीतून डायरेक्ट राजकारणाचं टोक गाठायची आता तुम्ही सुरुवात केलेली आहे, कसं काय घडलं?
नाही, टोकवाडीतून लग्न झाल्याच्या नंतर टोकवाडीमध्ये माझ्या माहेरी काही राजकारण नव्हतं. लग्न झाल्याच्या नंतर ज्यावेळेस पहिलं म्हणजे साहेब आपले BIWमध्ये नोकरी करत होते. नोकरी करत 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 आम्ही उद्योगात गेलात आणि उद्योगात गेल्याच्या नंतर की ज्यावेळेस उद्योगात माणूस जातो काही परळीचे खूप प्रश्न अवघड होते आणि ते अवघड प्रश्न जर सोडवायचे म्हणलं तर सामाजिक कार्यामध्ये सोडवावं लागत होते. आणि ते सामाजिक कार्य करत करत जे काय अवघड प्रश्न होते, शेतकऱ्यांचे होते, युवांचे होते किंवा बऱ्याच काही रस्त्यांची सगळी गोष्टी जे होत्या ते त्याच्यामुळं मला ते करत करत मला राजकारणात जावं लागलं.
अच्छा, तुम्हाला मुळातच सुरुवातीपासून ना म्हणजे एकमेकांना सढळ हातानं मदत करायची सवय, म्हणजे कोणी घरी आले तर पाणी पाजायचं हा तुमचा एक स्वभावच आहे.
हो,
यंदाच्या निवडणुकीत समजा तुम्हाला राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून तिकीट मिळालंच तर मुंडेंना पाणी पाजणार का?
नक्कीच नक्कीच पाणी पाजणार, 100%
तशी तयारी चालू आहे? राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा एकदा या ठिकाणी जर तुम्हाला तिकीट मिळालं तर विधानसभेला तुतारी वाजणार?
वाजणार.
काय त्यामागची स्ट्रॅटेजी काय, काय काय सांगता येईल?
लोकांना कंटाळा येऊन गेला आहे ह्यांचे फुकटचे आश्वासन, कागदपत्रावर विकास, युवा पिढीला त्रास, बार बार मारहाण, परळीचा विकास केला म्हणतात पण फक्त कागदपत्रावरच असते, विकास ॲक्च्युली काहीच नसते. आज परळीमध्ये बघा तुम्ही पाठीमागे जाऊन ते सगळे ढीग लागले इथं. आणि मूळ म्हणजे भांडण आणि युवा पिढीची बरबादी. युवा पिढी फक्त त्यांच्या मागे फिरतात आणि मागे फिरून शिनी काय मिळते त्यांना? काहीच नाही. तुम्हाला राजकारण हे करतो ते करतो असं म्हणून त्यांचं या युवा पिढी जी माझ्या मागं फिरते आणि एवढी जे पवारसाहेबासंग किंवा माझ्या संघ जे आहे ते त्यांना खरं वाटते की नाही, त्यांनी जे बी राजकारण आतापर्यंत केले ते सगळं नुकसानदायक राजकारण केलेलं आहे. आणि सगळ्यांच्या आशा आहेत की साहेब वरती पवारसाहेबांचा माझ्या डोक्यावर हात असल्यामुळं की ताई नक्कीच राजकारण समाजकारण करत आलेले आहेत. आणि समाजकारण जर करायचं म्हणलं त्याला आईवडिलाचे संस्कार लागतात. तसं मुळातच आमच्या आईवडिलाचे संस्कार आमच्यावर चांगले होते, म्हणून समाजकारणामध्ये जास्त मी समाजकारण केलं.
पण तुम्ही तर एकीकडे मान्य करता की गोपीनाथ मुंडे साहेबांनी परळीचा विकास केला, पण आता त्यांच्या वारसदारांनी काहीच विकास केला नाही असं कसं काय म्हणतात?
नाही ना, गोपीनाथरावांनी विकास केला, कारखाने आणले, फॅक्टरी म्हणजे की सुतगिरणी आणली, बराच विकास केला. पण त्यांच्यानंतर हे बहीण आणि भाऊ थोडं त्यांचं घरामध्ये भांडणच होतं, त्याच्यामुळे त्यांच्या भांडणामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सोडलं. ते म्हणे त्याचे कार्यकर्ते, हे म्हणायचं ह्याचे कार्यकर्ते, ह्याच्यामध्ये नुकसान जे झाली परळीच्या जनतेची ह्यांच्या भांडणामध्ये जास्त झाली. आज पंकजाताईकडे कार्यकर्ते गेले, त्यांनी वरून मारहाण करायची. आज पंकजाची ह्याचे धनंजय मुंड्याकडे कार्यकर्ते गेले तर त्यांनी खालून शिने दाब द्यायचा. अशामध्ये युवा पिढीची खूप काही बरबादी झाली परळीच्या. आणि आज जे हे मत मागतात की आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, आमच्याशिवाय कोणी नाही, हे त्यांचे जे गैरसमज आहेत त्यांनी पहिले काढून टाकावेत.
कारण का तर त्यांनी काय केलंय, विकास तर केलाच नाही, पण जे विकास केला होता आणि लोकांचे ऊसं घातले होते त्याचेसुद्धा बहीण भावांनी पैसे शेतकऱ्यांना दिलेले नाहीत. ज्या लोकांनी 4-4 वर्षे नोकऱ्या केल्या त्यांना पेमेंट दिलेला नाही नोकरांना. आणि हे सगळीकडे बाहेर बोलतात की आम्ही विकास करतात, तुम्ही कुठला विकास करता ते दाखवून द्यावं ना त्यांनी, विकास कुठला केला आहे. आज शेतकऱ्यांचा पैसा जर तुम्ही देत नाही तर तुमचा विकास कुठला, कशाचा विकास आहे तुमचा? आज तुम्ही कुठल्या एरियामध्ये स्वतः एखादा तुमच्यापाशी शासन आहे, तुमच्यापाशी सत्ता आहे, तर हे एवढा एरियाने त्रास का होते पाण्याचा? कशाचा विकास त्यांनी दाखवून द्यावा की त्यांनी विकास कशाचा केला आहे. MIDCचे 10 वेळेस नारळ फोडतात. MIDC आज आणली असती तर एवढ्या परळीमध्ये भांडणं लढणं झाले असतं, लोकांनी आपल्या आपल्या कामाला लागले असते. आज युवा पिढी काम नसल्यामुळं हे जे भांडणाचं प्रकरण जे जास्त आहे का, एक आशा येतात की आज तरी काही होईल, Munde साहेब उद्या तरी काही करतील. पण Munde साहेब स्वतःच फक्त आपलं करतात, आपल्या नातेवाईकाचं करतात आणि गावोगाव एक दोन एक दोन लोक असे त्यांनी लोकं धरलेले आहेत. अशा लोकांचा योग कसं ते बाकी सामान्य जनता फक्त त्यांच्या मागं फिरायला लागते आणि ती जर मागं नाही फिरली तर त्यांना त्रास होतो. असं त्यांनी विकास काही केलेला नाही आहे. 40 वर्षे त्यांना देवाने इतके मोठे दिलेले होते, पण आता जर आमची सत्ता आली आणि आपली जर इथली तुतारीची जागा लागली तर 40 वर्षात त्यांनी जे केलं नाही ते आम्ही नक्कीच 5 वर्षात करून दाखवू. बीड जिल्ह्याची बहुमतानं सीट, जे काय मतानं सीट आली असेल बजरंग बाप्पाची, ह्यांना कंटाळून आलेली आहे आणि कुठेतरी बदल हवा होता. आज जी लोकसभा आली त्याच्यापासून बीड जिल्हा जिंकल्याच्या नंतर कमीत कमी 40-50% तर बीड जिल्ह्याला शांतता आली आणि त्यांना आता आशा लागली की आता ह्यांनी तर कुठल्या गोष्टी विकास तर केलाच नाही आणि युवा पिढीला जे त्रास व्हायला आहे त्याच्यासाठी त्यांनी Sudamati Gutte यांना निवडले. कारण का तर मी आज सामाजिक म्हणजे 15 वर्षापासून सामाजिक कार्य आणि पवार साहेबांचं कार्य मी करत आले.
नक्कीच, म्हणजे म्हणून तर तुम्ही पवार साहेबांचे एकनिष्ठ म्हणून कार्यकर्त्या म्हणून तर ओळखल्या जाताच, आणि आता याच्या आधी देखील तुम्ही 4 वर्ष राष्ट्रवादीचं माजी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम देखील केलेलं आहे. पण हे एवढं सगळं करताना मग तुम्हाला पक्षानं तिकीट का नाही दिलं? कारण की 2009ला तुम्ही तिकिटाच्या दाव्यात होतात, त्यावेळी काँग्रेसला सीट शेअरिंगमध्ये जागा गेली आणि TP मुंडेंना तिकीट मिळालं. 2012ला Dhananjay मुंडेंचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला, त्यामुळे 2014ला त्यांना तिकीट मिळालं. परत 2019ला त्यांनाच तिकीट मिळालं. 2024ला आता सुदामती ताईंना तिकीट मिळणार. महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे सकाळी एका पक्षात आणि संध्याकाळी एका पक्षात अशी परिस्थिती आहे. पण तुम्ही मात्र साहेबांशी एकनिष्ठच राहिलेल्या, तुम्हाला काय ऑफर वगैरे आल्या नाहीत का?
नाही, मला ऑफर आलेल्या होत्या, पण माझं कसं आहे की मला दुसरीकडं तिसरीकडं असं जायला मला आवडत नाही आहे. मला एकाच ठिकाणी राहून कामं करायला आवडतात, विकास करायला आवडते. आणि माझं साहेबावर असं प्रेम आहे की कारण का आज जाणता राजा माननीय शरदचंद्रजी पवार आज इंडियात म्हणायला हरकत नाही, ते एकच आहेत आणि त्यांचे संस्कार ते खूप चांगले आहेत, म्हणून मला साहेबांच्या पक्षामध्ये काम करायला आवडते.
तुम्हाला कधी असं वाटलंच नाही 2009 पासून आतापर्यंत तिकीट मिळालं नाही, चला पक्ष बदलूयात म्हणून?
नाही, असं कधीच नाही वाटलं.
अजितदादा पक्षातनं बाहेर पडले, चला पक्ष बदलूयात, त्यांच्यासोबत जाऊयात म्हणून?
ते ज्याची त्याची निष्ठा असते.
तुम्हाला Dhananjay मुंडेंनी, पंकजा मुंडेंनी पण सांगितलं असेल आमच्यासोबत चला जाऊयात म्हणून?
नाही, तसं त्यांनी दुसऱ्यांनी मला ऑफर केल्या होत्या की तू जा त्या पक्षात, पण मी म्हणलं नाही, मला काही भेटलं नाही भेटलं तरी मी पवारसाहेबांची निष्ठावंत आहे आणि मी पवारसाहेबांची निष्ठावंत शेवटपर्यंत राहीन.
कधी असं वाटलं नाही घड्याळ हाती बांधावं किंवा कमळ हातात धरावं म्हणून?
नाही, असं कधी नाही वाटलं मला.
एकंदरीत आत्ता जर या दोन्ही भावा बहिणींकडे पाहिलं तर बहीण स्वतः ग्रामविकास मंत्री राहिलेले आहेत, भाऊ कृषी मंत्री, पालकमंत्री, विरोधी पक्षनेते विधान परिषदेत, एवढी सगळी पदं या Munde घराण्यांना मिळाली. पण त्या माध्यमातून परळीचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास काही झालेला दिसत नाहीये. आता हा विकास होण्यासाठी बदल हवा आहे हे मान्य आहे, पण तो बदल करण्यासाठी सक्षम दावेदार, सक्षम उमेदवार असायला हवा, Munde घराण्यांना फाईट देणारा उमेदवार असायला हवा. तर ती ताकद तुमच्याकडे कार्यकर्ते आणि समर्थकांच्या माध्यमातून पाहिली जाते. काय वाटतंय यावेळी बदल होईल?
नक्कीच बदल होईल, कारण का तर कार्यकर्ते असतील किंवा समाजाच्या नावाखाली ह्यांचं जे राजकारण चालते, सगळे लोक चांगले होते, पण ह्यांनी समाज समाज म्हणून आज युवा पिढी असेल किंवा कुठले लोक कार्यकर्ते ह्यांनी समाजाच्या नावाखाली बिघडून टाकलेत. आणि कसं आहे, बीड जिल्ह्याला बी शांतता पाहिजे आणि परळी मतदारसंघाला बी शांतता पाहिजे. ह्याच्यासाठी नक्कीच बदल हवा आहे आणि ते बदललं की हे जे कार्यकर्ते आहेत किंवा परळीची जनता आहे ती नक्कीच बदल केल्याशिवाय राहणार नाही, कारण का तर ह्या लोकांचा कंटाळा आलेला आहे.
म्हणजे परळीत म्हणजे बऱ्याचदा म्हणजे प्रसारमाध्यमांतून पण दाखवलं जातं किंवा अनेक ठिकाणी चर्चा पण होते की दहशत आहे किंवा गुंडगिरी आहे, हे कितपत खरं आहे?
असं करतात काही लोक करतात, इतकं जितकं जास्त बोलतात तितकं नाही, पण काही जे आता लोक आहेत की ते असे कमवण्यासाठी आलेले असतात, काही त्यांना लुटणारे आलेले असतात. तर असे जे हे गुंडगिरीचं जे आहे ते वरचेवर Munde साहेब गेल्याच्या नंतर जास्त हे वातावरण वाढलेलं आहे. आणि ते खरोखर आताच बघा तुम्ही, एक 15-20 दिवसापूर्वीच एक खून झाला आहे. ह्या वर्षामध्ये कमीत कमी 6 खून झाले परळीमध्ये, पण त्याची दखल कुणीही घेतलेली नाही, त्याच्या चौकशा नाहीत, फक्त समजून सांगतात. आणि पोलीस स्टेशन जे रोहितदादा बोलले होते, पोलीस स्टेशनला पब्लिकचं इथं काही चालत नाही, जे चालतंय ते सत्तेतल्या समोरच्या पार्टीचं चालतंय, त्याच्यामुळे इथं लोकं दबावाखाली आहेत. आणि ते दबावाखाली त्यांनी विकास केला किंवा नाही केला, इथं कुणामध्ये हिंमत नाही त्यांना विचारायला की तुम्ही विकास का करत नाहीत. ते फक्त त्यांचा पेपरवरच विकास असते आणि ते पेपर बघायचं, वाचायचं आणि घरात बसायचं. जर आपण पुढे गेलात तर त्यांचे त्रास, जसे आता मोदी साहेबांना ED लावली मागे, तसं हे पोलीस स्टेशन मागे लावतात, म्हणून लोकं दबले गेलेले आहेत.
परळीमध्ये विकासाभिमुख कार्य झालं नाही असं विरोधी पक्षांकडून म्हटलं जातं. नेमकं काय परळीमध्ये विकास काय हवाय, कुठला विकास झाला नाही याबद्दल काय सांगाल?
नाही, युवा पिढीच्या हाताला कुठेच काम नाही. MIDCचं उद्घाटन करून Munde साहेबापासून, गोपीनाथराव मुंडेपासून MIDC आणलेली आहे, शिरसाळ्याला MIDC आणलेली आहे, तर त्याचं उद्घाटन 10 वेळेस झालं असणार आतापासून, पण त्याचं कुठे एक आणखीन कुठला वर्कशॉपसुद्धा टाकलेला नाही आहे.
सिरसाळ्यात
मग युवकांच्या हाताला काम कसं लागणार? ते फक्त आश्वासन देतात की आता आम्ही निवडून आलो की आम्ही MIDC आणू, आम्ही आणखीन कुठली तरी फॅक्टरी आणू, आम्ही युवा पिढीच्या हाताला काम देऊ. हे आश्वासन घेऊन देऊन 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 आज जवळजवळ 40-45 वर्ष झालं त्यांच्या घरात राजकारण आहे.
Sudamati उद्या जर परळीचे आमदार बनल्या तर MIDC आणणार का?
नक्कीच आणू आम्ही.
आमची सत्ता आली आणि आम्ही आमदार जर बांधलात परळीमध्ये खूप काय आमच्या बदल घडवू आम्ही.
इथे वैजनाथ म्हणजे परळी वैजनाथ म्हणजे परळी ओळखलंच जातं ज्योतिर्लिंग वैजनाथामुळं, आणि त्या ठिकाणी जर तीर्थक्षेत्र विकासासाठी जो निधी आणला गेला म्हणजे खूप बोलबाला पण त्याचा झाला, तर त्या निधीनुसार कामं झालीत का, विकास कामं झाली?
नाही, जेवढा पैसा आला आहे तेवढे कामं नाही झालेले, कुठेतरी अर्धे झालेले आहेत, कुठेतरी चालू आहेत. आणि जेवढा पैसा आला आहे त्याप्रमाणे हायफाय विकास काही मंदिराचा पण झालेला नाही आहे.
हे जिजामाता उद्यान म्हणून इथं जे काही करायचं आणि परळीचं एक वेगळी ओळख निर्माण करायची असं चाललं होतं, त्याचं काय झालं?
त्याचे कंपाऊंड वॉल बांधून बाहेरून शाप काढलेले आहेत, किरायाने देऊन त्याचा खूप पैसा येते नगरपालिकेला. आणि मध्ये थोडा बदल केलेला आहे, बाकी काही जास्त बघण्यासारखा इतका काही बदल नाही केलेला.
पाण्याची काय समस्या आहे?
पाण्याची खूप समस्या आहे. 8 दिवसाला एकदा पाणी येते नळाला. आणि खेडेगावाला तर अशी परिस्थिती आहे की घागरीच्या मी एका खेड्यामध्ये गेली होती इथं, तर घागरी जवळजवळ 1 किलोमीटरच्या अंतरमध्ये घागरी असतात रात्रीच्या.
बरं,
रात्रीचे लोक झोपत नाही येतं, त्यावेळेस त्यांना एक घागर पाणी, 2-3 वाजता उठलं तर एक घागर पाणी भेटते. ही खेड्यांची अवस्था आहे परळी मतदारसंघाची. आणि परळीला 8 दिवसाला एक बार पाणी सुटते शहरामध्ये, 8 दिवसाला एक वेळेस पाणी टंचाई आहे.
परळी शहरात अच्छा, म्हणजे ग्रामीण भागात पण पाणी टंचाई आहे, म्हणजे नळ 24 तास आणि पाणी 1 तास असं म्हणायचं.
हो,
म्हणजे इतकी वाईट परिस्थिती परळीमध्ये आहे, तर ही समस्या सोडवण्यासाठी Sudamati ताई उद्या जर समजा आमदार झाल्या तर काय करतील, पाण्याचा प्रश्न कसा सोडवू शकतो?
पाण्याचा प्रश्न सुटते, तलावामध्ये पाणी असते. लक्ष जर दिलं, चांगलं जर काम केलं परळी मतदारसंघावर की आपलं घर म्हणून, तर सगळे हे प्रश्न सुटण्यासारखे आहेत, पण त्यांना सोडवायचे नाहीत. आणि ते जर प्रश्न सोडवले तर त्यांच्या मागे कोण फिरेल, आमचं करा, आमचं करा, हे करा, ते करा. त्यांच्या मागं फिरवण्यासाठी लोक गावगावचे असतील, परळीचे असतील, जर हे सगळे कामं त्यांनी आधीच करून टाकले तर त्यांच्या दारात लोकं दिसणार नाहीत. त्याच्यासाठी त्यांना प्रत्येक गोष्ट वाटते की इथं जर आपण अडवलं तर आपल्या दारामध्ये लोकं येतील, नसता कशी येतील. त्याच्यासाठी ते विकास करत नाहीत, अर्धा अर्ध करून सोडून देतात. आणि त्याच्यानंतर लोकं दारात बसले तर दिवस दिवस दारात बसवतात, पण ते बाहेरून लोकांना तुमचं काय काम आहे हे सुद्धा बोलत नाही.
जसं पाण्याचा प्रश्न आहे तसंच विजेचा पण प्रश्न आहे.
विजेचा तर खूप गंभीर प्रश्न आहे. वीज, एक तर शेतकऱ्यांना वीज नाही आहे. पहिल्या काळामध्ये शेतकऱ्यांना वीज होती, पाणी होतं. आज पाणी जरी कुणाच्या शेतात असेल तर वीज 8 तास असते, हप्त्यात रात्रीचं, हप्त्यात दिवसाचं. तर शेतकऱ्यांनी सांगा तुम्ही की शेतकऱ्यांना कुठलं उत्पन्न होणार, रात्रीचं पाणी द्यायला कोण जाते? तर विजेच्या प्रश्नामुळं शेतकरी खूप खाली आलेला आहे. आणि शेतकऱ्यांचे जे गंभीर प्रश्न आहेत, एक तर मालाला भाव नाही आहे, दुसरी गोष्ट पाणी नाही आहे. कष्ट कसे करायचे, कष्ट करून त्याचा उपयोग झाला पाहिजे ना, पाणी नसल्यामुळं. तर विजेमुळं आणि पाण्यामुळं शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न आहेत. जे माल थोडालाही होते पावसावर त्यांना
पण Munde साहेब तर पालकमंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, लक्ष परळीमध्ये घातलं पाहिजे ना.
पालकमंत्री, कृषी मंत्री महाराष्ट्राचे बी आहेत आणि बीड जिल्ह्याचे बी आहेत ते, पण त्यांचं कसलंही लक्ष नाही आहे. त्यांचं लक्ष फक्त कशामध्ये असतंय की कुठून पैसा कसा आणायचा आणि आपण कसा जमा करायचा आणि राजकारणामध्ये ते पैसा वाटून आपण कसं इलेक्शन लढायचं. ह्याच्या पलीकडे Munde साहेबाचं, Dhananjay मुंडेचं काही लक्ष नाही कुठंच.
एकंदरीत आता जर आपण आता पाहिलं, अशी परिस्थिती आत्ताची जी परळीची आहे की बाबा पाण्याची समस्या, त्यासोबत विजेची समस्या आहे, रस्त्यांची तर दुरवस्थाच आहे, वाईट परिस्थिती आहे.
खूप खूपच.
पण हे एवढं सगळं असल्यानंतर एक विरोधक म्हणून जेव्हा आपण आवाज उठवतो, म्हणजे तुम्ही तर नेहमी तुमचं जे सामाजिक कार्य राहिले त्यामध्ये तुम्ही बोरवेलच्या माध्यमातून देखील लोकांना बोरवेल दिलेले, जिथं मोटार नाही तिथं मोटार दिले, म्हणजे 250 हॉर्स पॉवर नसेल तर 500 हॉर्स पॉवर, पण ते तुम्हाला ती पाणी लागेल यासाठी तुम्ही आणखी बरीचशी कामं, सामाजिक कामं केलेली आहेत. मग मशिदी असतील किंवा मंदिरं असतील, त्यांच्या जीर्णोद्धाराची कामं, म्हणजे इथं जात धर्म तुम्ही असं काही बघितलेलं नाही. जो कोणी व्यक्ती असेल जो तुमच्याकडे मदत मागायला आला त्याला तुम्ही सरळ हाताने मदत केली. या सामाजिक कार्य करता करता आज सुदामती ताईंनी राजकारणामध्ये परळीमधून लढावं अशी आज कार्यकर्त्यांची भावना निर्माण झाली आहे. तर ती संधी जर मिळाली त्याचं सुवर्ण संधीमध्ये तुम्ही रूपांतर करणार का?
नक्कीच करणार, विकास करेन. आणि आज तुम्ही पाण्याचा जे प्रश्न बोललाय, तर आज एक इथं वटसावित्री म्हणून एरिया आहे, तिथं काहीच नाही, रोड लावून पण पाणी भेटत नव्हतं. माझ्याकडे ते लोकं आले तर मी त्यांना 2 बोर दिले आणि ते 500 फूट खाली घातले आणि त्याच्यानंतर किर्लोस्करचे पंप टाकून दिले मी. तर लोकं माझ्याकडे आले की ताई तुम्ही टाकून दिलं पण लाईट राहत नाही. परत मी बोर दिला आणि त्याच्यात हातपंप टाकला, कारण का आता लोकं 5च्या नंतर कामावून येतात. तसं मी आज प्रत्येक एरियाच्या मी समस्या सोडवलेल्या आहेत. आज मुस्लिम समाजामध्ये कमीत कमी त्यांच्या अर्ध्या एरियामध्ये मी बोर दिलेत. आज पण लोकं मला म्हणतात तुम्ही बोर दिले, आम्ही इतक्या दिवसांना पाणी पितात, पण तुम्ही काही मागायला आणखी आम्हाला आलेच नाहीत. मी म्हणलं संधी दिल्यास नक्कीच येऊ, इंतजार करा, इंतजार का फल मिठा होता है. तसं जर पक्षानं संधी दिली तर परळी मतदारसंघातून लढून तर परळी मतदारसंघाचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी आणि विकास केल्याशिवाय थांबणार नाही.
पण पक्षात बाकीची पण बरीचशी इच्छुक असतील ना, त्यात तुमचा नंबर एक नंबरला असाल असं तुम्हाला वाटतं?
मी जुनी निष्ठावंत आहे साहेबांची आणि मी स्वतःच्या पैशाने विकास जे केला आहे ते मला कुठला ह्याचा शासनाचा पैसा माहिती नव्हता. मी जे केला आहे ते आमच्या कष्टाच्या पैशातून मी विकास केलेला आहे आणि ते विकास केलेला लोकं कदापि भुलणार नाहीत.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वखर्चाने रस्ते देखील बांधलेले आहेत, अशी देखील परिस्थिती आहे.
स्वखर्चाने केलेत.
कुसपर्यंत तुम्ही पार नेला होता रस्ता.
हो,
पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की साहेबांशी एकनिष्ठता हा तुमचा सगळ्यात मूळ स्वभाव आहे. एकतर तुम्ही म्हणजे जे साहेबांनी काम सांगितलं ते करणं. बरेच जण पक्ष सोडून गेले, एवढंच कशाला साहेबांच्या घरातलेही पक्ष सोडून गेले, पण तुम्ही मात्र साहेबांशी एकनिष्ठ राहिलात. तर आता याचं फळ यावेळी मिळावं असं तुम्हाला वाटतं?
मला तर वाटतेच वाटते, पण सगळ्या मतदारसंघाला सुद्धा वाटते की गुट्टेताई जर आल्या तर काहीतरी हे 40 वर्षाचं राजकारण जे झालं आहे अत्याचाराचं ते कुठेतरी मोडून जाईल. आणि ते राजकारण मोडल्याच्या नंतर ही युवा पिढी त्याच आशानं बघते की आता रस्त्याचे हे जे प्रश्न आहेत, पाण्याचे आहेत, युवा पिढीचे आहेत, MIDC ताई चालू करताल, MIDC चालू केल्या तर युवा पिढींना तिथं हाताला काम लागत. ते एक माझ्या मोठ्या आशा आहेत. त्याचं कारण आहे की आज जे आमची गंगाखेड शुगर आहे तर ते स्वकष्टातून आम्ही आणलेलं आहे आणि तिथं हजारो लोकांना रोजगार भेटलेला आहे. त्याच्यामुळं त्या दृष्टीतून मला लोक ह्या दृष्टीत बघतात की त्यांनी स्वतःचा विकास आणून आज शेतकऱ्यांचा विकास केला आहे, तर MIDC करून युवा पिढीचा काय विकास नाही होणार.
बजरंग सोनवणेंच्या प्रचाराच्या वेळी तुम्ही अनेक सभांमध्ये होता, झंझावाती प्रचार झाला, तुमची भाषणं देखील जोरात झाली. स्वतः प्रांताध्यक्ष तुमच्या पक्षाचे जयंत पाटील त्यांनी देखील कौतुक केलं आणि तुम्हाला विचारलं की बोला आता Sudamati ताई, तुम्हाला काय पाहिजे, काय पाहिजे, काय मागितलं का नाही त्यांच्याकडे?
नाही, मी काही मागितलं नाही आहे जयंत पाटील साहेबाकडं. मी एकच सांगितलं की आता परळीमध्ये म्हणजे की बदल घडवायचा आहे, तर त्याच्यामध्ये जे काही परळीची जनता तुम्हाला मागते ते जनतेच्या म्हणण्यानुसार तुम्ही ऐका आणि परळी मतदारसंघाचं काय करायचे तुम्ही ठरवा.
जयंत पाटलांचं काय म्हणणं पडलं त्यावर?
जयंत पाटलाचं एकच म्हणणं आहे की ताई आता आमच्या लक्षात आहे की तुम्हाला काय बनवायचं आहे.
जयंत पाटलांनी जो शब्द तिथं दिलाय तो शब्द जर इथं पाळला तर निश्चितपणे परळीमध्ये विकास घडू शकतो. तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच विकास होईल.
पण आता जी एकनिष्ठता आहे ती आता खरं म्हणजे त्या माध्यमातून तुम्हाला ती संधी मिळायला हवी असं तुमचं मत आहे. अर्थात बाकीचे काय इच्छुक कोण असतील या संदर्भात काय आत्ता सांगता येणार नाही, कारण की नंतर बरेच जण पुढे दावेदार असतील. पण इतके वर्ष पक्षाशी काम केलेलं, पक्षात राहिलेले, पक्षातले लोक सोडून गेले तरी तुम्ही मात्र साहेबांशी एकनिष्ठ राहिलात. मूळ प्रश्न आता हाच येतो की उमेदवारी जर मिळाली तर मग पुढची वाटचाल कशी असेल, कशा पद्धतीने तुमचा राजकीय प्रवास असेल?
माझी वाटचाल विकासांचा असेल. पहिल्यापासून मी समाजकारण करत करत कारखाना आणला होता, शेतकऱ्यांचा विकास केला. परळीमध्ये जेवढं माझ्या कष्टातून करता आला तेवढा मला विकास केला. मी फक्त विकास करेन. परळीतले रस्ते आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे ऊस आहेत. आता पण लोक ऊसं घालून शिनी जास्त भाव देऊन शिनी प्रत्येक घरात पैसा गेलेला आहे गंगाखेड शुगरचा. त्याच्यामुळे शेतकरी आमच्या कारखान्यापासून आणि माझ्या कामावर खूप खुश आहेत. आणि आता MIDCचा प्रश्न मी उचलणार आणि MIDCमधून युवा पिढीसाठी मी आता परळीला काम आणण्यासाठी MIDC उभी करणार.
मग लोकसभेत जसा बदल झाला तसा विधानसभेत घडेल असं तुम्हाला वाटतं?
विधानसभेत बदल घडणार आणि घडल्याच्या नंतर परळीसुद्धा एवढी शांतता येणार.
तो तुम्ही घडवणार?
कारण का असं हे दोन असे जे लोक आहेत असे भांडणं लावणारे किंवा पोलीस स्टेशन त्यांच्या मागं लागणारे, धमक्या देणारे, असे लोक बाजूला जातील ना,
मग बजरंग आप्पांनी जसं बहिणीला हरवलं तसं तुम्ही भावाला हरवणार का?
बिलकुल अडवणार
कारण की आत्ता जर आपण पाहिलं तर मराठा ओबीसी आरक्षणाचा जो काही वाद पेटलेला आहे आणि मनोज जरांगे फॅक्टर मराठवाड्यात चालला असं देखील आपण पाहतो. नाही म्हटलं तरी भाजपला मोठा फटका बसला आणि त्या सीटमध्येच म्हणजे बीडमध्ये देखील त्या संदर्भामध्ये बरंच काही राजकारण झालं. तर आत्ताच्या घडीला जर आपण पाहिलं तर विधानसभेला देखील मनोज जरांगे फॅक्टर चालला तर फटका बसू शकतो ना, कारण की ते तर असं म्हणतात की आम्हाला मविआ पण नको आणि महायुती पण नको, सगळे उमेदवार पाडणार, 288 288 उमेदवार आम्ही उभे करणार. तुमचं मत याबद्दल काय?
नाही. त्यांचं जे हे जे आहे की हे मागतात ते आरक्षण, ते त्यांचा मुद्दा आहे. आज त्यांच्या लेकराबाळाचा प्रश्न आहे. आज ते सरकारला मागतायत, सरकारला काय करून द्यायचे ते देईल ना सरकार.
अगदी शेवटचा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचा, Sharad Pawar साहेबांशी एकनिष्ठता, 2009ला तिकीट हुकलं, 2014ला तिकीट हुकलं, 2019ला हुकलं, 2024ला हुकलं तर पक्ष सोडणार का?
नाही
का?
नाही, माझी निष्ठा आहे आणि मी त्या निष्ठेतच राहील. पवारसाहेबावर माझी निष्ठा आहे. आता इतके तिकीट हुकले तरी मी पक्ष सोडला नाही, तर आता मी पक्ष का सोडीन? नाही सोडणार.
म्हणजे पक्षाशी एकनिष्ठ कायम राहणार, तिकीट मिळो वा न मिळो.
एक निष्ठेने राहणार. नाही मिळव, एक निष्ठेने राहणार.
धन्यवाद. तर या होत्या सुदामतीताई Gutte यांनी अतिशय उत्तम आणि समर्पक सडेतोड त्यांच्या स्वभावाला गुणांना शोभेल अशी उत्तरं त्यांनी दिली. जशी भाषणं गाजवली तशी मुलाखत देखील गाजवली असं मला म्हणता येईल. अर्थातच Sudamatitai Gutte Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाकडून प्रबळ दावेदार म्हणून parli vidhansabha मतदारसंघात त्यांच्या नावाची चर्चा आहे आणि या ठिकाणी ज्यांचं इतके वर्ष प्राबल्य आहे त्या Munde घराण्यातील dhananjay munde, जे आता विद्यमान आमदार, कृषी मंत्री, पालकमंत्री देखील राहिलेले आहेत, त्यांच्या विरोधात त्या उभं राहण्यासाठी ठाम आहेत. जर मला पक्षानं संधी दिली, साहेबांनी माझी एकनिष्ठता पाहून जर मला या ठिकाणी तिकीट मिळालं तर निश्चितपणे जे परळीत 45 वर्षात घडू शकलं नाही ते 5 वर्षात घडून दाखवेन, हा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. अर्थातच आता तिकीट कसं कुणाला मिळणार आहे, त्यांच्या पारड्यात तिकीट जर पडलं तर निश्चितपणे त्या तिकिटाची जी काही संधी त्यांना मिळेल त्यातून त्या संधीचं सोनं करणार का, परळीत बदल घडणार का, या प्रश्नांची उत्तरं अर्थातच थोड्या दिवसातच मिळत राहतील. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.